नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा 2026 आज फॉर्म भरायची लास्ट डेट आहे. I hope तुम्ही प्रिलियमचा फॉर्म भरला असेल. इव्हन तुमचा मेन्सचा आणि तुमचा ऑप्शनलचा अभ्यास जो आहे तो जोरात चालू असेल. राज्यसेवा Descriptive Pattern म्हणलं की तुम्हाला के'सागर पब्लिकेशनची दर्जेदार पुस्तकं मराठीमध्ये मिळत आहेत, मराठीमध्ये संदर्भ उपलब्ध आहेत. तुमचे जे कोणी विद्यार्थी मित्रमैत्रिणी असतील त्यांना माहित नसेल तर त्यांच्यापर्यंत आपली पुस्तकं नक्की पोहोचवा. तर इथं जिओग्राफी ऑप्शनल असणारे विद्यार्थी आणि GS paper 1 साठी तुम्हाला जे पुस्तक आहे जे खूप नामांकित आहे, UPSC चे विद्यार्थी वापरतात आणि तेच पुस्तक तुम्हाला मराठीमध्ये अनुवादित करून दिलेलं आहे के'सागर पब्लिकेशनने. हे पुस्तक आपण इथं आज बुक रिव्ह्यू घेणार आहोत, जे तुम्हाला अतिशय उपयोगी ठरणार आहे आन्सर रायटिंगसाठी, GS paper 1 आणि जिओग्राफी ऑप्शनल साठी. तर पुस्तक परचेस करण्यासाठी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाची लिंक दिली आहे, त्या लिंक वरती जायचंय. लिंक डायरेक्ट इथं ओपन होईल किंवा तुम्ही MPSC section मध्ये जाल. MPSC section मध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं तुमचा प्रिलियमचा पेपर 1, पेपर 2, मेन्स साठी तुम्हाला इथं सगळे आपले जनरल स्टडीचे पेपर, ऑप्शनलचे सब्जेक्ट, भरपूर पुस्तकं अवेलेबल आहेत. लॉग इन रजिस्टर करून इथून पुस्तक तुम्ही बाय करू शकता. ठीक आहे, ओके. तर आज ज्या पुस्तकाचा आपण बुक रिव्ह्यू घेत आहोत ना, तर ते पुस्तक आहे डॉक्टर माजिद हुसैन सरांचं UPSC MPSC पूर्व आणि मुख्य परीक्षा तसेच स्पर्धात्मक परीक्षा, महाविद्यालयीन पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा. म्हणजे ही पुस्तकं आपली असं नाही की फक्त तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तरच वापरू शकता, पदवी पदव्युत्तर परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे पुस्तक इथं वापरलं जातं. वर्ल्ड जिओग्राफी विश्व भूगोल 6वी एडिशन आहे, लक्षात घ्या. मूळ लेखक आहेत माजिद हुसैन सर, मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे MV काळे सरांनी. ओके, पुस्तकाची इंडेक्स आपण बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की तुमचा इथं किती आणि कसा सिलेबस कव्हर होणार आहे. ठीक आहे, ओके. बघा, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पहिला वर्ल्ड भूगोल आहे हा, त्याच्यामुळं इथं पहिला जो सेक्शन आहे तुमचा आफ्रिका रिफ्ट व्हॅली. ठीक आहे, आफ्रिका रिफ्ट व्हॅली. दुसरा सेक्शन इथं तुम्हाला मिळतो उत्तर आफ्रिका. उत्तर आफ्रिकेमध्ये तुम्हाला पुस्तकामध्ये Egypt, Libya, Algeria, Al Jazair, Morocco, Al Maghrib, Tunisia, Tunisia, Sohel Pradesh, sorry Sahel Pradesh, Cape Verde, त्याच्यानंतर चाड, माली, मॉरिटानिया, नायजेर, सुदान, दक्षिण सुदान आणि पश्चिम सहारा. हा सगळा अभ्यास तुम्हाला कशामध्ये करायचा आहे? हा सगळा अभ्यास आपल्याला उत्तर आफ्रिका सेक्शन मध्ये करायचा आहे. आणि लक्षात घ्या, इथं फक्त हे वाचलंय इतकं नाहीये, प्रत्येक पार्टचा तुम्हाला इथं मॅप बघायचा आहे. मॅप वरती क्वेश्चन असतात, तुम्ही सिलेबसमध्ये बघा. सिलेबसमध्ये तुम्हाला स्पेशली नोट दिलेली आहे की मॅप बेस्ड क्वेश्चन विचारले जातात. आता मॅप बेस्ड क्वेश्चन कसे विचारले जातात? करंट न्यूज मध्ये एखादी न्यूज असेल करंट मधली, जी समजा आफ्रिकेमधली असेल, बरोबर, तर त्या ठिकाणचं लोकेशन वगैरे तुम्हाला मॅपमध्ये विचारलं जाऊ शकतं. म्हणून तुम्हाला इथं जगाचा भूगोल अभ्यासताना मॅप अभ्यासावे लागतात. इव्हन भूगोल हा विषयच असा आहे की जो मॅप शिवाय तुम्ही अभ्यासूच शकत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ईशान्य आफ्रिका, ज्याच्यामध्ये Burundi, Djibouti, Eritrea, Ethiopia, Kenya, Rwanda, Somalia, United Republican of Tanzania, Uganda. आता हे ईशान्य आफ्रिका असेल, दक्षिण आफ्रिका आहे, याच्यामध्ये तुम्ही सॉरी उत्तर आफ्रिका असेल, कन्फ्युजन तुम्हाला होणार आहे. मग हे कन्फ्युजन सॉल्व्ह कसं होईल? जितक्या वेळा तुम्ही रिव्हिजन कराल तितक्या वेळा तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होत जातील. ठीक आहे. त्याच्यानंतर येतो पार्ट पश्चिम आफ्रिकेचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला बेनिन, बोनिन गणराज्य, Burkina Faso, Ivory Coast, Gambia आहे, घाना आहे, Guinea, Guinea Bissau, Liberia, Nigeria, Senegal, Sierra Leone, Togo. हा जो भाग येतो हा पश्चिम आफ्रिकेमध्ये येतो. अगोदर तर आपल्याला काय करायचं आहे, एक अर्धा दिवस आपल्याला फक्त हे बघायचं आहे की कुठला पार्ट कशामध्ये येतो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर मग तुम्ही हा सगळा सिलेबस जो आहे ना तो अभ्यासाला तुम्ही चालू केला तरी चालेल. त्याच्यानंतर येतो पश्चिम मध्य आफ्रिका. पश्चिम मध्य आफ्रिकेमध्ये कॅमेरून गणराज्य, मध्य आफ्रिकन गणराज्य, लोकशाही प्रजासत्ताक कांगो, झैरे, त्याच्यानंतर गॅबॉनचे गणराज्य, विषुववृत्तीय गिनीचे गणराज्य, साओ टोम आणि प्रिन्सिप बेटे. हा सगळा भाग तुम्हाला पाचव्या पार्टमध्ये अभ्यासावा लागतो. काही इमेजेस पण तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेत. त्याच्यानंतर येतो पार्ट तुमचा दक्षिण आफ्रिकेचा, अंगोला, बोट्सवाना, कोमोरोस आहे, लेसेतो आहे, मादागास्कर आहे, मालावी आहे, मॉरिशस आहे. ठीक आहे, ओके. दक्षिण आफ्रिका, इथे तुम्हाला झुलू संस्कृतीची एक इमेज पुस्तकामध्ये दाखवलेली आहे. नेक्स्ट याच्यामध्ये तुम्हाला मोझांबिक, नामिबिया हे सगळं आपल्यासाठी नवीन आहे, कारण का पूर्वी राज्यसेवेमध्ये जगाच्या भूगोलाला इतकं वेटेज नव्हतं. सेशल्स, स्वातीनीचे राज्य, दक्षिण आफ्रिका, झांबिया आणि झिम्बाब्वे. तर कोणते पार्ट्स आपण कोणत्या भागामध्ये शिकतोय हे तुम्हाला वारंवार लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर आपण आशियाबद्दल इथे अभ्यासणार आहोत. आशिया खंड, याच्यामध्ये तुम्हाला पामेरची एक इमेज पुस्तकामध्ये दाखवलेली आहे. त्याच्यानंतर नैऋत्य आशिया, स्पेशली आशियामध्ये तुम्हाला नैऋत्य आशियाचा भाग पहिल्यांदा दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला अफगाणिस्तान, बहारीन, सायप्रस, ज्याला किप्रॉस असं पण म्हटलं जातं, Iran, Iraq, Israel, Jordan, Kuwait आहे, लेबनॉन आहे, ओमान आहे, Qatar, Palestine, Saudi Arabia, Syria आहे. ठीक आहे, ज्याला सुरिया पण म्हटलं जातं, तुर्कस्तान, संयुक्त अरब अमिराती, येमेन, हे सगळं आपल्याला कशामध्ये अभ्यासायचं आहे? हे सगळं आपल्याला नैऋत्य आशियामध्ये अभ्यासावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पुढचा पार्ट येतो दक्षिण आशिया. दक्षिण आशियामध्ये बांगलादेश, ज्याला पूर्वी आपण पूर्व पाकिस्तान म्हणून ओळखत होतो, भूतान, भारत, मालदीव, नेपाळ, पाकिस्तान, श्रीलंका. ठीक आहे, ओके. अरेबियन समुद्राची इमेज तुम्हाला इथं दिलेली आहे. आग्नेय आशियामध्ये आपल्याला अभ्यासाचा आहे Brunei, Cambodia, Indonesia, Laos, Malaysia, Myanmar, Philippines, Singapore, Thailand, Prathet Thai, Vietnam. हा सगळा भाग आपल्याला कशात अभ्यास आहे? आग्नेय आशियामध्ये. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पूर्व आशिया. पूर्व आशियामध्ये तुम्हाला चीन, उत्तर कोरिया, जपान, त्याला निप्पॉन असं पण म्हटलं जातं, लक्षात ठेवा. दक्षिण कोरिया, मंगोलिया, त्याच्यानंतर आहे तैवान. हा सगळा भाग आपण कुठं अभ्यासतो? हा सगळा भाग आपण पूर्व आशियामध्ये अभ्यासतो. ठीक आहे. त्याच्यानंतर येतो मध्य आशिया. मध्य आशियामध्ये कझाकस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान आणि उझबेकिस्तान. कशामध्ये? मध्य आशियामध्ये. इथं आपले 12 चॅप्टर कव्हर होतात आफ्रिका नंतर आशिया खंड. ठीक आहे. जर अशा पद्धतीने इतक्या डिटेलमध्ये जर तुम्ही प्रत्येक खंडांचा अभ्यास केला तर तुम्हाला वर्ल्ड जिओग्राफी काहीही अवघड जात नाही. विद्यार्थी मॅप वगैरे सगळं सोडतात आणि डायरेक्ट अभ्यास चालू करतात, तर ही चुकीची पद्धत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आहे युरोप खंड. युरोपमध्ये तुम्हाला Albania, Andorra, Armenia, Austria, Azerbaijan, Belarus, Belgium आहे, बोस्निया हर्जगोविना आहे, बल्गेरिया, क्रोएशिया, झेक गणराज्य, डेन्मार्क आहे, फिनलँड आहे, फ्रान्स आहे, ग्रीस आहे, हंगेरी, आयर्लंड, इटली, लाटविया आहे, लिथुआनिया आहे. काही काही नावं तर आपल्याला माहित पण नसतात. माल्टा आहे, कधी न्यूज मध्ये आलं तर आपल्याला माहित नसतं की बाबा हे कोणत्या खंडामध्ये येतं, बरोबर. मोनॅको आहे, मॉन्टेनिग्रो आहे, नेदरलँड आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पुढचा पार्ट आपला इथं पुस्तकामध्ये येतो तो म्हणजे Norway, Poland, Portugal, Romania, Russia, Serbia, Slovakia. तर इथं तुम्हाला each and every, for example Ukraine, युक्रेनवरती पाठीमागचे जर तुम्ही पेपर्स काढून बघितले, युक्रेन वॉर चालू होतं तेव्हा क्वेश्चन विचारलेले आहेत. इव्हन क्वेश्चन असे विचारले जातात जे कम्प्लिटली मॅप बेस असतील, म्हणजे तिथे तुम्हाला युक्रेनचा मॅप माहीतच असायला पाहिजे. मग आता विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की मॅडम, एवढा मोठा जगाचा भूगोल आहे, बरोबर, तर प्रत्येक मॅप, प्रत्येक पार्ट आमचा माहीत असलाच पाहिजे का? तर बघा, लक्षात घ्या, ऑप्शनल असेल तर माहीत असलाच पाहिजे, ऑप्शनल नसेल तर तुम्हाला जेवढे काही न्यूजमध्ये एखादं खंड असेल, एखादं राज्य असेल, एखादा देश असेल, बर्निंग इश्यूज चालू असतील ना, तेवढे तुम्ही लक्षात ठेवले तरी मोर दॅन सफिशियंट आहे. Okay, United Kingdom, Vatican City हा सगळा भाग तुमचा इथं कव्हर होतो. त्याच्यानंतर येतो उत्तर अमेरिका. उत्तर अमेरिकेमध्ये युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आणि कॅनडा. ठीक आहे. मध्य अमेरिकेमध्ये Mexico, Belize, Costa Rica, Guatemala, Honduras आहे, निकारागुआ आहे, पनामा, पनामा कालव्याबद्दल क्वेश्चन विचारले जातात, क्युबा आहे, अँटिग्युआ आहे, बार्बुडा आहे, बहामा, बार्बाडॉस, डॉमिनिका आहे, डॉमिनिकन गणराज्य आहे, ग्रेनाडा, हैती, जमैका. हे सगळं आपण कशामध्ये अभ्यासतो? हे सगळं आपण मध्य अमेरिकेमध्ये अभ्यासतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, बर्म्युडा, मार्टिनिक, नेदरलँड, त्याच्यानंतर आहे अँटिलिस, ओके, प्युर्टोरिको आहे, त्रिनिदाद टोबॅगो आहे. हा सगळा भाग आपला 15 नंबरच्या पार्टमध्ये कव्हर होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर येतो दक्षिण अमेरिका. दक्षिण अमेरिकेमध्ये अर्जेंटिना, ब्राझील. आधी तुम्ही देश कोणते येतात ते लक्षात ठेवा. Andean, Bolivia, Colombia, Ecuador, Peru, Venezuela, Chile, Paraguay, Uruguay, Guyana, French Guiana आणि सुरिनाम. हे सगळं कशामध्ये येतं आपलं? हे सगळं येतं दक्षिण अमेरिकेमध्ये. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे ओशिनिया. ओशिनियामध्ये खूप थोडासा पार्ट अभ्यासावा लागतो, ज्याच्यामध्ये मेन आहे Australia, New Zealand, Malaysia, Micronesia आणि पॉलिनेशिया. ठीक आहे. त्याच्यानंतर अंटार्क्टिका बद्दल करंटमध्ये न्यूज चालूच असतात, प्रदूषण असेल किंवा कशाबद्दल तरी किंवा तिथे काही नवीन प्रोजेक्ट होत असतील तर चालू असतात, त्याच्यामुळे हा पार्ट तुम्हाला अभ्यासावा लागतो. ठीक आहे. जपानच्या नकाशातील महत्वाच्या नोंदी इथे तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर परिशिष्ट 1, ज्याच्यामध्ये तुम्हाला खंड, पृथ्वीवरील परमोच्च, खंडीय परमोच्च, जगातील उंच शिखरे, जगातील सर्वात मोठी बेटे, जगातील महासागर आणि समुद्र, जगातील भूवेष्टित देश असतील, जगातील महावाळवंटे, काही देश आणि त्यांची बदललेली नावं दिलेली आहेत. परिशिष्ट 2 मध्ये तुम्हाला खंड, त्या खंडातील देश आणि त्यांची स्पेसिफिक वैशिष्ट्य दिलेली आहेत.
इथे एक तुम्हाला छोटीशी न्यूज सांगते. महाराष्ट्राचा भूगोल आपलं अतिशय विद्यार्थीप्रिय असं पुस्तक, खतीब सरांचं पुस्तक, नवीन एडिशन याची येत आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर राज्यसेवा मुख्य परीक्षा पात्रता पेपर मराठी, त्याच्यानंतर ट्रायबल इंडिया, राजकीय सिद्धांत ऑलरेडी आलेला आहे घांगरेकर सरांचं पुस्तक. भरपूर पुस्तकं तुम्हाला अवेलेबल होत आहेत. मानव भूगोल माजिद हुसेन सरांचं पुस्तक अवेलेबल आहे. प्राकृतिक भूगोल दाते सरांचं पुस्तक अवेलेबल आहे. माजिद हुसेन सरांचं इव्होल्युशन ऑफ जिओग्राफिकल थॉट, जे विद्यार्थी जिओग्राफी ऑप्शनल ठेवत आहेत त्यांनी हे पुस्तक वापरलं पाहिजे. पूर्व परीक्षेसाठी भारताचा भूगोल डॉक्टर अनिरुद्ध सरांचं पुस्तक वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, ओके. तर हे पुस्तक इथं आपला बुक रिव्ह्यू हा संपतो. पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे जीएस पेपर 1, त्याच्यानंतर ऑप्शनल देणारे विद्यार्थी, ऑप्शनल जिओग्राफी असणारे विद्यार्थी, वर्ल्ड जिओग्राफी विश्व भूगोल जे पुस्तक लिहिलेलं आहे, मूळ लेखक आहेत माजिद हुसेन सर, अनुवाद केलेला आहे इथं MV काळे सरांनी. तर फक्त मी तुम्हाला इंडेक्स आणि इथं थोडीफार इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. पुस्तकामध्ये मॅप आहे, चित्र आहेत, खूप साऱ्या इमेजेस तुम्हाला दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला भूगोलाचा अभ्यास अतिशय सोप्या पद्धतीनं करता येईल. जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इव्हन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पब्लिकेशनचा नंबर मिळतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करून तुमचे जे काही डाऊट आहेत ते क्लिअर करू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.